हा, साडी, लाडक्या बहिणींसाठी साडी पण आहे.
हे बघा
हा,
बाजीराव,
22 वेगवेगळ्या जीवनावश्यक वस्तूंचं तोरण
मी यादी वाचतो.
हा,
22 वेगवेगळ्या जीवनावश्यक वस्तूंचं
26.
26.
तोरण तुम्ही दसऱ्याला देताय.
हा, वह्या, पुस्तक, हा, हे सगळ्या 26 वस्तूंचं तोरण. तिथे अशा संकटामध्ये शिवसेनेचं धोरण आणि
साहेब, प्रश्न असा आहे की तुम्ही आज जो निर्णय घेतलाय
नाही, एक मिनिट, हा तू 1-2 मिनिटं त्याला बघून येतो, कळू दे ना लोकांना समोरच्या कसं एवढं धान्य त्यांनी पण द्यावं मोठे मोठे फोटो लावून.
एक मिनिट, मी यादी वाचतो. माननीय साहेबांनी जी मदत समोर ठेवलेली आहे, जी वस्तूची किट जाणार आहे, ती किट आता या ठिकाणी उघडी करून दाखवली आहे.
हा,
त्याच्यामध्ये तांदूळ 5 किलो आहेत, गहू पीठ 5 किलो आहे, तेल 1 लिटर आहे, तूर डाळ 1 किलो आहे, चणा डाळ 1 किलो आहे, साखर 1 किलो आहे, पोहे 1 किलो आहे, बेसन 1 किलो आहे, रवा 1 किलो आहे, मसाला 500 ग्रॅम आहे, मिरची पावडर 500 ग्रॅम आहे, हळद 500 ग्रॅम आहे, चहा पावडर 500 ग्रॅम आहे, मीठ 1 किलो आहे. त्यानंतर ज्या घरगुती आणखी वस्तू लागतात त्यामध्ये ब्लँकेट 1 नग आहे, टॉवेल 1 नग आहे, लाडक्या बहिणीसाठी साडी 1 नग आहे, सतरंजी 1 नग आहे, निरमाची पावडर 1 नग आहे, दंतमंजन आहे, कपडे धुण्याचे साबण 2 नग आहेत, आंघोळीचे साबण 2 नग आहेत, बिस्किटाचे पुडे आहेत, फरसांचे पाकिटं आहेत आणि जे विद्यार्थ्यांचे वह्या पुस्तक वाहून गेले तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 1 डझन वरच्या वर वह्या आहेत, त्यांना लागणारी कंपास पेटी आहे. अशी 26 वस्तूंची यादी या किटमध्ये आहे, ही या ठिकाणी आपण वाचून दाखवलेली आहे.
आता सांगा, आता आम्ही मीठ पण दिलंय त्याच्यामध्ये,
तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा
म्हणजे अगदी बारीक त्यांना जे लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू आहेत आणि त्यांना हे सगळं प्रत्येकाला जिथं जिथं आवश्यकता आहे तिथे तिथे सगळं हे वाटप होईल. आणि हे काय हे आपल्याला आपली जबाबदारी आहे. सरकार सरकारच्या माध्यमातून करताय, प्रत्येकाने आपल्या आपल्या माध्यमातून केलं पाहिजे. तर त्याला कुठंतरी त्याचा संसार आपल्याला उभा करायचा आहे, त्या शेतकऱ्याचा बळीराजाचा संसार आपल्याला उभा करायचा आहे. आणि म्हणून बाळासाहेब नेहमी सांगायचे की कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. आता हे लोकांच्या दारामध्ये मदतीचा हात घेऊन जाणार आहे, त्यामुळे हे सगळं जे आहे हे आम्ही करतो आणि हे तुमच्या समोर आहे सगळी मदत.
दसरा मेळावा म्हटलं का शक्ती प्रदर्शन मानलं जायचं, पण आता जो तुम्ही निर्णय घेतलेला आहे हा स्वागतार्ह निर्णय घेतला.
हा,
26 जीवनावश्यक वस्तू तुम्ही घराघरात पाठवणार आहात, याचाच आदर्श इतर पक्षांनी जे छत्रपती शिवाजी पार्क मैदानात मेळावा घेणार आहेत त्यांनी घ्यावा का?
आणि बघा, मी तुम्हाला सांगतो, हे एवढी मदत नाही, आणखी मदत जी आहे शासन म्हणून ती मदत होते आहे. आरोग्य व्यवस्था देखील आपण करतोय, स्वच्छता व्यवस्था ही देखील करतोय, रोगराई पसरू नये म्हणून त्याची काळजी घेतोय. त्यामुळे जे जे आवश्यक आहे ते सगळं आपण करतोय. आणि शक्ती प्रदर्शन काय, आता ही शक्ती जी आहे, शक्ती प्रदर्शन करण्याची गरज आम्हाला नाही आहे. शक्ती प्रदर्शन कुणाला करायला पाहिजे? लोकांनी आमची शक्ती, लोकांनी आम्हाला आशीर्वाद देऊन आमची शक्ती दुनिया जगासमोर दिसलेली आहे. लोकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे झालेल्या विधानसभेत निवडणुकीमध्ये पण आपण पाहिलं, लोकसभेच्या निवडणुकीत देखील पाहिलं आणि त्यामुळे ही शक्ती जी आहे ही शक्ती शिवसेनेची आता या पूरग्रस्त परिस्थितीतल्या लोकांच्या मदतीसाठी आम्ही वापरणार.
पण बाकीच्यांनी आदर्श घ्यावा का?
शक्ती प्रदर्शन हा
शिवसेना आरोग्य
शिंदे साहेब, एक प्रश्न असा आहे की ही मदत
हे पूर्ण
बाकीच्यांनी आदर्श घ्यावा का?
तात्पुरती मदत आहे,
शिवसेना पूर्ण ताकदीने शिवसेनेचा आरोग्य शिबिर, आरोग्य यंत्रणा बिंत्रणा सगळी रवाना झालेली आहे.
पण ही तात्पुरती मदत आहे.
शिवसेनेने मदत दिली आहे, पण बाकीच्यांनी आदर्श घ्यावा का असा प्रश्न आहे.
नाही बघा, प्रत्येकाने ठरवावं. यावेळेस तर मी सांगेन की सर्वांनीच अशा प्रकारची मदत शेतकऱ्याला द्यावी आणि शेतकऱ्याला जर असे हजारो लाखो हात लागले मदतीला तर शेतकऱ्याचा संसार उभा राहील.
साहेब, विरोधक
त्याच्या बळीराजाचे अश्रू पुसण्याचंच काम करायचं आपल्याला, लाडक्या बहिणींचे अश्रू पुसण्याचं काम करायचं आहे.
मदतीपेक्षा जास्त राजकारण करताना पाहायला.
अरे ते लहान विद्यार्थी होते, मला भेटले तिथे रस्त्यामध्ये, त्या मुली होत्या, मुलींना त्या कुठला गाव तिथे आपलं साडी सांगवीमध्ये गाडी माझी चालली होती, ते 15-20 मुली तिथं होत्या, मुलं काही त्याच्यामध्ये होते.
साडी सांगू.
मला वाटलं आपल्या उभे असतात, मी गेल्यावर मला गाडी थांबवली मी, काय तुमचं काय बाबा कसं शाळेतून जाऊन आलात? मला म्हणाले साहेब आमची शाळा खूप लांब आहे आणि आम्हाला चालत जावं लागतं. मला काय पाहिजे तुम्हाला? तर म्हणाले आम्हाला सायकल पाहिजे. अरे आम्ही लगेच 20 सायकली पाठवून दिल्या तिथं ताबडतोब त्यांच्या, म्हणजे जे जे आवश्यक आहे ते ते तिनं त्यांना दिलं पाहिजे. ही जी काही भूमिका आणि वृत्ती आहे ही प्रत्येकाने ठेवली पाहिजे. ही जबाबदारी आहे. आम्ही काही उपकाराची भावना आमच्या मनामध्ये नाही, ही जबाबदारीची भावना आहे.
नाही, सरकार मदत करत आहे, तुम्ही सुद्धा मदत करताय, पण स्पेशल पॅकेजसाठी जे काही नॉर्म्स आहेत, ते जमीन खरडून गेलेली आहे, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि येणारे 3-4 वर्ष ते उभे राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. तर कॅबिनेटमध्ये काही निर्णय झाला का की स्पेशल पॅकेजसाठी काही मार्ग काढता येईल?
त्याच्यामध्ये बिलकुल त्या बाबतीमध्ये चर्चा झाली आणि जवळपास आतापर्यंत 60 लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, हा आकडा आलेला आहे. आणि त्याच्यावर आणखी 2-3 दिवसामध्ये अंतिम जेवढं नुकसान झालं त्याची आकडेवारी येईल. आणि मुख्यमंत्री महोदय, आम्ही दोघंही, मी आणि अजितदादा, आम्ही दोघं त्याच्यावर बसून चर्चा करून यामध्ये त्यांना जास्त, मी मगाशीच सांगितलं की शेतकऱ्यांना देताना हात आकडता सरकार नाही घेणार, अटी शर्तीचा बागुलबुवा आम्ही नाही करणार, कारण संकटच असं मोठं आहे. त्यामुळे यापूर्वी देखील जेव्हा संकट आलं तेव्हा देखील सरकार त्यांच्या मागं उभं राहिलेलं आहे. त्यामुळे त्यांना भरीव मदत आम्ही देणार आणि त्यांना या संकटातून पुन्हा उभं करणार.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत केली होती, तशीच मदत आता देखील आपण शेतकऱ्यांना करावी.
अशी मागणी राज्य मंत्रिमंडळातल्या बैठकीमध्ये अनेक कॅबिनेट मंत्र्यांनी केलेली आहे. त्यावरती लवकर निर्णय होईल.
हा, मग त्याच्यावर आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही चर्चा करून त्यावर निर्णय घेऊ ना. एक म्हणजे त्यांना मदत ही जी आहे दिवाळीपूर्वी मिळावी असा आमचा प्रयत्न आहे आणि ती आम्ही देणार दिवाळीपूर्वी.
सर, एक प्रश्न
हां, कर्ज वसुलीसाठी बँकेने कुठल्याही जर नोटीस दिली त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. या अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही कर्ज बँकेने किंवा कुठल्याही सावकाराने कुठलीही नोटीस दिली तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, अशा प्रकारची देखील चर्चा मंत्रिमंडळ बैठकीत झालेली आहे. अरे शेतकरी तिकडे डोळ्यात त्याच्या अश्रू आहे आणि त्याच्याकडे काय वसुलीचा तगादा लावणार तुम्ही? या अशा लोकांवर कठोर कारवाई करून त्यांना बरोबर.
सर, एक राजकीय प्रश्न आहे सर. पी चिदंबरम यांनी
नाही, आता मला हिंदीत बोलू द्या.
पी चिदंबरमचा प्रश्न महत्वाचा आहे.
काय बोला, काय झालं त्याचं?
2008 साली मुंबईवरती जो आतंकवादी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यानंतर त्यावेळेस काँग्रेस सरकार हे लष्करी कारवाई करण्याच्या तयारीत होतं.
हां हां,
मात्र आंतरराष्ट्रीय दबावामुळे ती कारवाई करण्यासाठी दबाव होता, त्यामुळे ती केली नाही असं पी चिदंबरम यांनी सांगितलं आहे.
हे खरं म्हणजे त्यांचं काँग्रेस सरकार, UPA सरकारचं फेल्युअर आहे, हे त्यांचं अपयश आहे. त्यांनी बांगड्या भरायला पाहिजे. अरे मोदीजींनी पाकिस्तानला धडा शिकवला ऑपरेशन सिंदूरमधून, त्यांच्यावर तुम्ही टीका करता. आणि जेव्हा हे झाले, सिरियल बॉम्ब ब्लास्ट झाले, 26/11चा हल्ला झाला आणि तुम्ही काय हातात बांगड्या घातल्या होत्या? आंतरराष्ट्रीय दबावाला हे करून बळी पडून तुम्ही जे बळी पडलेले लोक आहेत त्याच्या पाकिस्तानने जे हे केलं त्या पाकिस्तानला धडा शिकवण्याची धमक तुम्हाला दाखवता आली नाही, हे तुमचं अपयश आहे. आणि तुम्ही मोदीजींनी जे ऑपरेशन सिंदूर केलं, भारतीय लष्कराने जे पाकिस्तानला चोख उत्तर दिलं, त्याचे आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले आणि तेव्हा त्यांना तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करताय. तुम्ही भारतीय लष्कराच्या शौर्यावर प्रश्न निर्माण करताय. हे कुठलं देशप्रेम आहे? हे तर पाकिस्तान प्रेम आहे. आणि म्हणून तेव्हा पण मतांचं राजकारण, वोट बँकेचं राजकारण हेच कारणीभूत होतं. आणि म्हणून आतापर्यंत कधीही पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम कुणी केलं नाही, ते फक्त आणि फक्त मोदी साहेबांनी केलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी त्याला ज्याला ईट का जवाब पत्थर से दिया है, खून का बदला खून से लिया है. पहलगाममध्ये ऑपरेशन पहलगाममध्ये आपल्या भगिनींचं सिंदूर कुंकू पुसण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना बरोबर त्यांना करेक्ट कार्यक्रम केला त्याचा आणि ठोकलं बरोबर. आणि म्हणून जिथं जिथं पाकिस्तान मस्ती करेल तिथं तिथं हा नवा भारत मोदीजींच्या नेतृत्वाखाली जो सुरू आहे त्याला ठोकून काढेल.
साहेब, एक
प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका
खरं म्हणजे त्यांना बोलायला पण काही वाटलं पाहिजे, त्यांचं हे सपशेल अपयश आहे.
तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाणे पॅटर्न हा मुंबईत राबवला जाणार असल्याची चर्चा आहे.
अरे आता बाबा हे शेतकऱ्यांचं बागो या आहे.
सर, हिंदी में बताइए, हिंदी में।
विविध सेलची स्थापना आपण करणार आहात शिवसेनेच्या
सर, किसानों के लिए
अरे बाबा, तो निवडणुकीचा एक भाग आहे.
माध्यमातून.
ठाणे जो आहे, ठाण्यामध्ये विविध समाजाचे लोक, विविध जातीपातीची लोक, विविध युनियन आहेत, ते सगळ्या जे आहेत हे 15, 50, 60 सेल जे आहेत हे इतर पक्षाचे पण आहेत. आणि तशाच प्रकारचा जे आपण जो पॅटर्न आहे तो मुंबईमध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये आम्ही राबवतोच आहे. कारण त्यामधून विविध समाजाचे लोक जे आहेत, युनियनचे असतील, संस्था असतील, ते सगळे लोक, डॉक्टर आहेत, वकील आहेत, CA आहेत, इंजिनियर आहेत, युनियन आहेत, समाज आहेत, ज्या ज्या राज्यातले लोक राहतात ते एकत्र येतील आणि एक मोठी जी काही स्ट्रेंथ आहे ती निर्माण होईल. त्याच्यात काय करणं काय वाईट नाही आहे.
सर, हिंदी में बताइए, स्पेशल पैकेज के लिए क्या सरकार क्या सोच रही है?
हाँ
और दूसरा सवाल, पी चिदम्बरम ने जो बयान दिया पी पहले बाढ़ के ऊपर।
देखिए अभी हाँ हाँ बरोबर है, हाँ हाँ
सर, किसानों को राहत देने के लिए शिवसेना की ओर से क्या किया जा रहा है?
अभी देखिए संकट बड़ा है और इसमें किसानों के साथ खड़ा रहना ये हर एक की जिम्मेदारी है. और जैसे सरकार भी उनके साथ है और मुख्यमंत्री स्वयं अजीत दादा, मैं स्वयं, हमारे सभी मंत्री जहाँ जहाँ पूर परिस्थिति निर्माण हुई वहाँ वहाँ जा गए, हम आंखों से वहाँ का हाल देखा है और वहाँ पर ये बहुत बड़ा संकट है और इस संकट में उनको बचाना जरूरी है. और इसीलिए उनके फसल का नुकसान हुआ है, खेती जमीन बह गई है, गाय, बैल, भैंस, ये जो पशुधन है वो भी बह गया है, घरों का नुकसान हुआ है, कई जीवित हानि हुई है. ऐसे मौके पर वहां पर उनको मदद करना ये जरूरी है और बिल्कुल हम लोग साथ में हैं उनके, सरकार साथ में. आज कैबिनेट बैठक में भी उसके ऊपर चर्चा हुई है और उस चर्चा के दौरान ये सभी लोगों का यही सभी लोगों की भूमिका है कि ऐसे वक्त में ये बड़ा संकट है, ऐसे वक्त बड़ी मदद किसानों को होनी चाहिए. और मैं आपको बताना चाहता हूं कि जो अटी शर्ती जो है, नियम है, उसको थोड़ा बाजू में रखकर यहाँ पर उनको मदद देने का काम होगा, जरूर होगा. और इसमें किसान जो है हमारा, आज उसकी आंखों में आंसू है, हमारे माँ बहनें हैं और उनके आंखों में आंसू है, वो पोंछने की जिम्मेदारी हमारी सबकी है. और इसलिए उनका जो संसार बह गया है उसके लिए उनको तत्काल मदद देने का काम भी सरकार ने शुरू किया है. 10,000 रुपया हर एक परिवार को भी देने का काम शुरू हुआ है. 60 लाख हेक्टर जमीन का नुकसान हुआ है, खेती का नुकसान हुआ है और अंतिम आंकड़े 2-3 दिन में आ जाएंगे. तो मुख्यमंत्री और खुद और मैं और अजीत दादा हमारी चर्चा होगी और उस पर एक ठोस निर्णय लिया जाएगा और किसानों को इसमें बड़ी मदद हम करेंगे. और इसी के साथ बाकी भी जो है वहाँ की व्यवस्था जो है, साफ सफाई है, वहाँ आरोग्य व्यवस्था है, वो कोई बीमारी ना हो, इसके लिए वो जो जो प्रिकॉशन लेना है वो भी हम लेंगे. और इसीलिए ये ऐसे जो कीट है, ये ऐसी मदद जो है हर एक ने करनी चाहिए. शिवसेना हमेशा जहाँ आपत्ति है वहाँ शिवसेना है, जहाँ संकट है वहाँ शिवसेना है, ये हमारा समीकरण है. और जहाँ जहाँ है आपत्ति, पूर आता है, संकट आता है, मैं खुद स्वयं जाता हूँ कभी भी जहां पर भी हुआ है. अभी तो कोल्हापुर में हुआ, सांगली में हुआ, महाड़ में हुआ, चिपळूण में हुआ, अभी यहाँ पर हुआ है, अब उत्तराखंड में भी हुआ, केरल में भी हुआ, इरशालवाड़ी में मैं गया ना स्वयं. तो ये हमारी जिम्मेदारी है और इसलिए ये अभी हम ये ऐसे माहौल में, पूर परिस्थिति में वहाँ के जहाँ पानी भरा है वहाँ के लोगों को हमने कहा है कि दसरा मेळावा रैली जो है उसमें आप आइए मत, अभी आप दसरा उनका और दिवाली उनकी अच्छी होनी चाहिए किसानों की, इसके लिए कोशिश करो. उनको जो जो चाहिए वो हम उनको देंगे, सरकार उनके साथ में है. और जो भी शिवसेना की तरफ से जो वहाँ पर चीजें जो है जीवनावश्यक चीजें है उसको वहाँ पर पिछले हफ्ते से हम सब लोग भेज रहे हैं वहाँ पर और उनको भी वहाँ मदद करेंगे. और वो वहाँ पर हमारे सब कार्यकर्ता वहाँ के जो है वो दसरा रैली में नहीं आएंगे. उनको कहा है आप लोग उनको मदद करना, किसानों को मदद करना, जो उनके घर में आज पानी है, उनके घर में जो संकट है, ये उनके आंखों में आंसू है, ये पोंछने का काम हमारे कार्यकर्ता करेंगे. और बिल्कुल इसलिए दसरा रैली जो है हमारी यहाँ पर मुंबई और थाने ये यही के लोग बुलाएंगे और जो हमारी परंपरा है वो भी खंडित नहीं होगी, परंपरा भी बरकरार रहेगी और मदद करने की परंपरा भी वो भी बरकरार रहेगी. अभी बाला साहब ठाकरे जी अगर होते तो उनको भी ये सब निर्णय हमने किया है, उसका समाधान नहीं होता, क्योंकि ये 80% समाजकारण, 20% राजकारण, ये हमारी भूमिका है. और इसलिए मैं ये हमने शिवसेना ने ये निर्णय लिया है किसानों के हित में, किसानों के परिवार के हित में.
सर, 26/11 हमले के करीब 15 साल बाद पी चिदम्बरम ने स्वीकार किया है कि भारत सरकार, तत्कालीन भारत सरकार
किसानों को जो आप मदद दे रहे हैं किसानों.
इसमें बांगड्यांचं बोलू ते चुकलं ना.
बदला नहीं ले पाई क्योंकि अमेरिका और बाकी देशों का दबाव था कि हम पाकिस्तान पर अटैक ना करें. पी चिदम्बरम ने कहा है कि पाकिस्तान पे हमला ना करने का दबाव अमेरिका और बाकी देशों की तरफ से था, इसलिए हमला नहीं किया गया, बदला नहीं लिया गया 26/11 का.
हाँ, नहीं, देखिए, ये उनका फेल्योर है. ये पी चिदम्बरम जी उन्होंने अपना फेल्योर कबूल करा है, क्योंकि इतने लोग मारे गए, हमारे निरपराध लोगों की जानें गई और पाकिस्तान इसको जिम्मेदार था. ऐसे वक्त में किसी के दबाव में आकर ऐसा पाकिस्तान के ऊपर हमला नहीं करना, ये तो क्या कहते हैं उसको, बुजदिली बुजदिली है. ये मराठी में कहते भेकडपणा. मगाशी मी म्हणालो बांगड्या भरले, ते बांगड्या नाही, भेकडपणा आहे हा. खरं म्हणजे हा भेकडपणा आहे. बांगड्या आमच्या लाडक्या बहिणींच्या आहेत, त्यामुळे ते घालायचे पण त्यांची, समजलं की नाही? त्यामुळे हा भेकडपणा आहे, हा भेकडपणा आहे. ये बुजदिली है और ये बुजदिली, ये कायरता है. और इसलिए मैं बताऊंगा, ये पहलगाम में हमला हुआ, हमारे लाडली बहनों का सिंदूर पोंछने का पाप पाकिस्तान ने किया है और उस पाकिस्तान को क्या करारा जवाब देने का काम हमारे भारतीय फौज ने किया है. हमारे आदरणीय प्रधानमंत्री महोदय जी ने लश्कर को, फौज को खुली छूट दे दी, ठोक डालो पाकिस्तान को, बराबर ठोक डाला और वो आतंकी अड्डे को उद्ध्वस्त कर दिया, तहस नहस कर दिया. इतनी हिम्मत किसने बताई थी? और फिर उनके शौर्य पे, हमारे जवानों के, फौज के शौर्य पर सवाल खड़े करना, ये कितने मिसाइल गए, कितने ड्रोन गए, ये क्या हिसाब पूछते? कितने सैनिक मारे गए, कितने नागरिक मारे गए, इसका हिसाब पूछो. ये कौन सा देश प्रेम है और ये कौन सी देशभक्ति है? ये पाकिस्तान प्रेम है. और मैं ये कहूंगा, इतने सालों में इतनी बड़ी हिम्मत दिखाने का काम आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने किया है, किसी ने नहीं किया है. और इसलिए ये ईंट का जवाब पत्थर से दिया. मोदी जी ने कहा है, ये ऑपरेशन सिंदूर अभी शुरू है और गोली का जवाब गोले से मिलेगा. कहा कभी दिया था यूपीए और कांग्रेस सरकार ने ऐसा जवाब? और उनको उनकी बदनामी करते हो, ये देश में बदनामी करते, देश के बाहर जाके बदनामी करते और इसलिए उनको ये बोलने का नैतिक अधिकार नहीं है. ये उनका पूरी तरह फेल्योर है.